सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील समुद्रकिनारा इथं राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पस्तीस फुटी उंचीचा पुतळा नुकताच कोसळला. या पुतळ्याचं निकृष्ट दर्जाच्या कामाला जबाबदार असलेले आणि या प्रकल्पाचे ठेकेदार आणि सल्लागार यांच्यावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी नेरळ इथं करण्यात आली. नेरळ इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं राज्य सरकार विरोधात तीव्र निदर्शनं करण्यात आली आहेत.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. या, या सरकारचं करायचं काय? भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय?
जय महाराष्ट्र. आज आम्ही कर्जत तालुक्यातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून जो मालवणमध्ये जो काही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा जे काही म्हणजे कोसळलेला आहे आणि त्या संदर्भात आम्ही त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी सर्व पदाधिकारी जमलेलो आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की ते स्मारक बांधण्यासाठी लोकसभेच्या आधी या सरकारने घाई गडबडीमध्ये ते स्मारक उभं करून लोकांची कुठेतरी मनं किंवा मतदान फिरवण्यासाठी या स्मारक घाई गडबडीने उभा केला होता आणि ते स्मारक छोट्याशा हवेमध्ये कोसळलं. ते किती मोठी दुर्दैवी घटना आहे ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तीन हजार सहाशे कोटी रुपये या स्मारकासाठी खर्च केले होते आणि तीन हजार सहाशे कोटी रुपये खर्च करून जर ते स्मारक चार सहा महिन्यामध्ये जर कोसळत असेल तर या सरकारचं याच्या पलीकडचं अपयश कुठलंच असू शकत नाही. अनेक ठिकाणी ब्रिजची कामं चालू होती ती कोसळली, अनेक ठिकाणी रस्ते बांधले ते फुटले, तरी त्या बाबतीत जनता सगळं सहन करत होती. पण आता मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्यावेळी कोसळतो तर याच्यापेक्षा दुर्दैव ते कुठले असेल. तुमच्या माहितीसाठी सांगतो की आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रोज दोन दोन चार चार माता भगिनींवर अन्याय होत आहेत. प्रत्येक ठिकाणी म्हणजे अक्षरशः म महाराष्ट्रामध्ये माता भगिनी सुरक्षित नाही, जनता सुरक्षित नाही, मग या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुरक्षित नाही तर मग या राज्यामध्ये सा सुरक्षित असं काय आहे? माझा या सरकारला तर निश्चित सांगणं आहे की आता तुम्ही जरी महिन्याभराचा कालावधी राहिला आहे तर याच्यातून तुम्ही सुद्धा स्वतःची थोडीशी लाज शरम बाळगून तुम्ही पाय उतार व्हावा, नाहीतर येणाऱ्या महिना दोन महिन्यात तुम्हाला जनता पाय उतार केल्याशिवाय सोडणार नाही. या ठिकाणी मी तुम्हाला एवढंच सांगतो आणि आम्ही सर्व तालुक्याच्या वतीने या सरकारचा जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
सेनेच्या वतीने जे काही मालवण येथे महाराजांचा पुतळा कोसळला त्या घटनेचा निषेध करतो आणि निषेध करत असताना मी आपल्याला या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून सांगतो की हे जे सरकार आहे तीन तिघाडी सरकार, हे बडव्यांचं सरकार आहे. बडव्यांनीसुद्धा काळाम त्या काळामध्ये छत्रपतींना छळण्याचं काम केलं होतं. तर त्यांनी त्या काळामध्ये जर महाराजांना सोडलं नाही तर हे भ्रष्टाचारी सरकार महाराजांचं तीन तीनशे सहा कोटीचं जे काही टेंडर होतं त्या टेंडरमधून सुद्धा यांचं कमिशन रूपी भ्रष्टाचार यांचा बाहेर आलेला आहे. एवढं निकृष्ट दर्जेचं काम त्या ठिकाणी झालं की आठ महिन्यामध्ये महाराजांचा पुतळा कोसळतो म्हणजे आपण विचारसुद्धा करू शकत नाही की हे कितली खालच्या पातळीचं काम तिथं झालं झालेलं असेल. तर अशा या भ्रष्टाचारी सरकारचा मी कर्जत तालुका शिवसेनेच्या वतीने निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो.
मालवणमध्ये घडलेल्या श- शिवाजी महाराजांचे स्मारक अ, ते कोसळलं ज्या प्रकाराने, त्याचा निषेध करण्यासाठी इथे सगळ्या जमलो आहोत. अ, मला एवढं सांगायचं आहे, आपलं शिवाजी महाराजांचं स्मारक आपलं गेटवे ऑफ इंडिया इथे बांधलेलं आहे, ते अजून सत्तर वर्ष होऊन गेले, ते अजून जसंच्या तसं तिथल्या तिथे. आणि हे स्मारक बांधलेलं आहे मालवणमध्ये, ते आठ महिने नाही झाले तर कोसळत आहे. हे काम त्यांनी केलं कसं? त्यांनी अ, व्यवस्थित तपासणी केली नव्हती का? हे मला त्यांना मागणी आहे, त्यांच्याकडे विचारायचं माझा प्रश्न आहे. आणि अ, त्यांना काय भस्मासूर झालाय का की जे महाराजांच्या कामामध्ये सुद्धा पैसा खातायत, पैसे खाण्याचं तुम्हाला ठिकाणसुद्धा माहीत नाही आहे. आज अ, प्रत्येक आज अ, महाराष्ट्रावरती ही वेळ येते, महाराज महाराजांचे प- पुतळे कोसळतायत, प्रत्येक महिलेवरती अत्याचार चालू आहे, जिथे पाहावे तिथे अ, बदलापूरमध्ये एवढी मोठी घटना घडली, त्या त्यावर तुम्ही अ, नीट अ, हे करू शकत नाही आहे. तुम्ही सरकार असं आहे कसं आहे? आम्हाला सरकार नको आहे, आम्हाला अ, अ, सगळ्या या सरकारचा निषेध आहे. या सरकारचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. जय महाराष्ट्र.